जय शिवराय. आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai वाशि मार्केट येथील कांदा बाजार भाव दिनांक 25 जुलै 2024 रोजीचे. पाहूयात काय होते वाशी मार्केटमध्ये आजचे कांदा बाजार भाव प्रति 1 किलो याप्रमाणे. गोळे कांदे मुंबईमध्ये 29 ते 30 रुपये या भावाने विकले गेले, तर एक नंबर कांदा 27-28 रुपये, दोन नंबर 25-26 रुपये, गोल्टा 23-25 रुपये, गोल्टी 17 ते 22 रुपये, चोपडे कांदे, खात कांदे 13 ते 22 रुपये असा बाजारभाव एकंदरीत आज मुंबई APMC वाशी मार्केटमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.